इंद्रायणी तांदळापासून तयार केलेला मटार भात आहे ना अगदी अप्रतिम लागतो. त्यासाठी आहे ना मी इथे मातीचं भांडं घेतलं होतं. मातीच्या भांड्यामध्ये कुठलाही पदार्थ करा त्याची चवच निराळी असते. पहिल्यांदा भांडं धुवून स्वच्छ करून त्याच्यामध्ये आहे ना मी थोडंसं तेल गरम करून घेतलं. जिरं मोहऱ्याची फोडणी दिली, कांदा परतवून घेतला, बारीक कापलेली हिरवी मिरची टाकली, थोडंसं हिंग, हळद, चवीनुसार मीठ असं सर्व टाकून छान परतवून घेतलं. त्यानंतर स्वच्छ धुतलेला इंद्रायणी तांदूळ आणि थोडीशी मुगाची डाळ आणि थोडेसे मटर असं सगळं त्यामध्ये ॲड करून छान असे एकजीव करून घेतलं. आणि थोडंसं परतवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आहे ना पाणी ॲड केलं. पाणी थोडंसं कोमट घेतलं होतं मी. पाणी ॲड केल्यानंतर हे झाकून ठेवायचं आणि वाफेवरती शिजवून घ्यायचं. थोड्या वेळाने बघू शकता इथे आपला आहे ना मटर भात तयार झालेला आहे. अप्रतिम सुगंध घरभर पसरतो. वरतून आहे ना साजूक तूप टाका भरपूर आणि भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीरसुद्धा. तर इथे आपलं जेवणाचं ताट तयार करून घेतच आहे. तुम्ही पण आहे ना नक्की ट्राय करून बघा असं मटर भात. आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.